सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यात महावितरणाकडून स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याची मोहीम सुरू असतानाच आता धुळ्यात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने याला कडाडून विरोध दर्शविलाय. स्मार्ट मीटरची सक्ती केल्यास मनसे स्टाईलने उत्तर देऊ असा सज्जड दमच मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरण प्रशासनाला निवेदनाद्वारे दिलाय. या मीटरमुळे वीज ग्राहकांवर कर्जाचा बोजा पडणार असल्याचं सांगत सध्याचे पोस्टपेड मीटरच कायम ठेवण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. महावितरणाने स्मार्ट मीटर मोफत असल्याचं भासविले असले तरी त्याचा बारा हजार रुपयांचा खर्च आणि व्याजाचा भार एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ग्राहकांच्या खिशातूनच वसूल केला जाणार असल्याचा आरोप मनविसेचे धुळे उपाध्यक्ष शामक दादाभाई यांनी केलाय. वीज कायदा दोन हजार तीन नुसार मीटर निवडीचा अधिकार ग्राहकाला असूनही कंपनीकडून सक्ती केली जाते. ही सक्ती न थांबल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल असे स्पष्ट करण्यात आले. यावेळी मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी, शामक दादाभाई, जितेंद्र बैसाणे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी अधीक्षक अभियंत्यांची भेट घेत चर्चा करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
धुळ्या धुळ्यामध्ये अ, सध्या मीटर बदलण्याचं काम चालू आहे. एका विशिष्ट कंपनीचा फायदा होण्यासाठी हे मीटर बदलत आहे. आत्ता आम्ही त्यांना तेच विचारलं, की तुम्ही मीटर का बदलता आहात? तर त्यांनी सांगितलं, की नाही तो म्हणजे रीडिंग म्हणजे घरी ऑटोमॅटिक रीडिंग इथं होईल आणि जर समजा जर तुमचं बिल जा जास्त वगैरे आलं तर आम्ही ते बदलून देऊ. अरे आम्ही इतक्या वर्षानुवर्षाच्या कमावतो तर लोकांचे बिल कमी होत नाहीयेत आणि सांगतात, की मग किती लोकांनी तुम्ही अशी बिल करणार? आणि दुसरी गोष्ट, एखाद्या कंपनीचा फायदा होण्यासाठी तुम्ही लोकांना का भरीस पाडतायत? आणि कुणाची इच्छा नाहीये, कुठल्याही ग्राहकाची इच्छा नाही की नवीन मीटर बसवावं असं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं, की बुवा आम तुमच्याकडनं आम्ही काहीही शुल्क घेणार नाही आहोत. शुल्क घेणार नाही, शुल्क घेणार आहेत, हिडन पद्धतीने घेणार आहेत. म्हणजे कसं आहे की बुवा ते कळणार नाही तुम्हाला, पण साधारणतः बारा बारा ते तेरा हजार रुपये तुम्हाला वर्षाकाठी ते तुम्हाला तुमच्याकडून ते घेणार आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही सांगितलं, मनसेकडनं आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे, की धुळ्यामध्ये आम्ही कुठलंही मीटर बसू देणार नाहीत आणि जर मीटर बसलं तर मात्र आम्ही ते फेकून देऊ आणि मोठ्या प्रमाणात आम्ही जन आंदोलन उभं करू आणि आम्हाला अजिबात नाही चालणार. दुसरी गोष्ट, आत्ताच एक ऐंशी फुटी रोडला एक आत्ताच आत्ता जस्ट आम्ही एक एक किस्सा दाखवला, की एका महिन्यात चारशे एका बाईचं चारशे रुपये बिल आलेलं आणि दुसऱ्या महिन्यात लगेच एका महिन्यात एक लाख पंच्या सत्याऐंशी हजार बिल आलेलं आहे.
पंच्याऐंशी सत्याऐंशी
बघा काय म्हणजे कुठं चाललंय, काय चालला हा प्रकार? अतिशय अंधाधुंद कारभार चालू आहे इथला शासनाचा. तर आता आम्ही त्याचा तर निषेध करतोच, पण जर हे जर प्रकरण जर वेळीच ते आवरलं तर आम्ही फार मोठं आंदोलन करू मनसेकडून.